आज बनवूया विदर्भ स्पेशल सावजी चिकन दम बिर्याणी. चला, हा ठेवला टोप, हे टाकलं तेल.
किती किलो बनणार ताई?
चिकन दम बिर्याणी आहे 4 किलोची.
4 किलो. अरे दममध्ये.
हो. हो, दममध्ये.
ताई, आपलं नाव आणि गाव?
पूजा. गाव आहे सर विदर्भ.
विदर्भ.
विदर्भ. हे आता आपण टाकतो याच्यामध्ये खडा मसाला. तर आपण टाकतो याच्यामध्ये मिरच्या. त्याच्यानंतर टाकतोय आपण पेस्ट, लसूणची पेस्ट. आणि हा चांगला आपण मस्त परतवू तेलामध्ये. ही टाकतोय आता आपण याच्यामध्ये अद्रक लसूणची थोडीशी पेस्ट. आता हे सर्व आपण चांगलं परतून घेऊयात.
तर तुम्हाला सावजी बिर्याणी आवडते की नॉर्मल आपली बिर्याणी आवडते?
सावजीच आवडते, कारण आमचा सावजी मसाला तसा आहे टेस्टी. हा आहे विदर्भ स्पेशल सावजी मसाला, होममेड आहे हा.
तुमच्या घरगुती? अरे वा.
याच्यामुळे कशी टेस्ट येते बिर्याणीला.
अच्छा, म्हणजे हा सिक्रेट मसाला तुमचा.
हा आहे सावजी. हो. हो, स्पेशल आहे हा.
हर्ट आहे, हर्ट.
हा नाही टाकला तर नॉर्मल बिर्याणी, नाहीतरी तुमची स्पेशल सावजी मसाला.
नॉर्मल बिर्याणी. मस्त अरोमा आलेला आहे, कलर पण चेंज झाला आहे.
हा कलर चेंज झालेला आहे सावजी मसाल्यामुळे. आता याच्यामध्ये आपण टाकतोय चिकन, बॉईल केलेलं चिकन आहे रेडी, ते आपण टाकतोय. त्याच्यामध्ये फक्त आपण हळद, मीठ आणि सावजी स्पेशल मसाला आहे थोडासा तो मिक्स केलेला आहे आणि थोडा वेळ ठेवलेला आहे.
अच्छा, मॅरिनेट करून तुम्ही ठेवलेला.
हो हो, मॅरिनेट करून ठेवलेला आहे.
आता तेल कांद्यामध्ये त्याला चांगला भाजून घ्यायचं.
हो, याच्यामध्ये चांगलं पूर्ण मिक्स झालं ना तर त्याला चव येते चिकनला, म्हणजे बिर्याणीला पण.
अच्छा, ताई, मग तुम्ही बिर्याणी कुणाकडून शिकल्या बनवायचं?
नंतर मी शिकले माझ्या नवऱ्याकडून बनवायची.
अरे बापरे, कुठे ते, कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे ते बघायला भेटेल का मला?
हो. हा आहेत ना, आहेत ते पण.
कुठे ते, कुठे आहेत ते?
हा, ओ आहेत.
या ना, या ना तुम्ही.
मी यांच्याकडनं शिकले बनवायची बिर्याणी.
अच्छा, हां हां, तुम्ही शिकवलं बिर्याणी बनवायचं?
हो हो हो, स्पेशल यांना माझ्यापेक्षा छान येते.
अरे वा. हां, याच्यामुळे दादा तुमच्याकडून बनवून घेऊ बिर्याणी मस्त पैकी.
हा हो हो, नक्की.
चालेल चालेल. येस. तुमच्या हातचं जर कोणाला सावजी बिर्याणी, सावजी मटन, चिकन खायचं असेल,
हा,
कॉन्टॅक्ट नंबर घ्या ना सर.
कॉन्टॅक्ट नंबर आहे,
काय आपला कॉन्टॅक्ट?
तुम्हाला काय खायचं वगैरे असेल, तुमचं ऑर्डर वगैरे असेल, सर्व भेटेल.
हां हां,
ऑर्डर पण भेटते, कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. कॉन्टॅक्ट नंबर सांगा त्यांना.
दादा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आणि आमच्याकडे सावजी चिकन, सावजी मटन, सावजी कलेजी आणि खिमा भेटतो चिकनचा,
अरे वा,
वजडी, कलेजी सर्व काय
मटनचा, भाकरी, तांदळाच्या, ज्वारीच्या, बाजरीच्या, वजडी पण असते, बिर्याणी पण आहे, चिकन बिर्याणी, दम बिर्याणी.
जसे ऑर्डर वगैरे असेल तुमची तसे भेटून जाईल.
हो, कॉन्टॅक्ट नंबर सांगा त्यांना.
नंबर सांगा, नंबर सांगा.
7304218554.
अरे वा, अच्छा,
ऑर्डर वगैरे पण घेतल्या जातील सगळ्या गोष्टींच्या.
ऑर्डर वगैरे पण घेतो आम्ही.
अरे वा,
हा आपण टाकतोय लिंबूचा रस, काढलेला आहे एक लिंबूचा. याने काय होतं, जरा आंबटपणा येतो आणि बिर्याणीला टेस्ट वाढते जरा थोडीशी, त्याच्यामुळे.
अरे वा,
आणि हा आपण चांगला मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. हा आता हा आपला आला राईस, हा बॉईल राईस आहे. याच्यामध्ये जिरे, दालचिनी, लवंग, विलायची आणि लिंबू टाकून ह्याला आपण बॉईल केलेलं आहे, जेणेकरून याला कसं चांगला स्वाद येतो. ते आपण याच्यामध्ये आता मिक्स करणार आहोत, म्हणजे आपण थर लावणार आहोत,
ओके. किती लेअरमध्ये बनवणार?
एकच ठरला.
एक थर लावणार आहोत म्हणजे आज हा दमसाठी.
एकच लेअर. ओके. दादा आलेत.
थोडं राईसचं वजन जास्त आहे.
हो,
आता हा टाकला थर आणि ह्याच्यात होतो दम. आता हा आपण देतो याला दम, म्हणजे ही रेडी होईल आपली एक 10-20 मिनिटामध्ये. ठीक आहे, मग आपण भेटूया 10-20 मिनिटामध्ये.
झाली आपली दम बिर्याणी तयार.
झाले सर चिकन दम बिर्याणी सावजीवाली.
अरे वा, अरे
हा, हे बघा, पूर्ण सुटसुटीत सावजी चिकन दम बिर्याणी.
अरे वा, गरमागरम.
हे आहे चिकन. दाजी पाहुणं भाऊजी या तुम्ही खायला सावजी बिर्याणी स्पेशल. तुम्हाला आवडेल तुम्ही सर्वांना सांगा, टेस्ट करू.
आणि सावजी बिर्याणी 30 आहे रेट आपल्याला. तिखट काहीच नाही आहे, नॉर्मल आहे, ते लहान मुलं पण खाऊ शकतात. रसा पण आहे आणि सावजी मसाला.